दमलेल्या बाबाची गोष्ट. नवरा ऑफिसमध्ये गेला आणि माझी आवरावर सुरू झाली. आज अंथरुणं पांघरुणं धुवायला काढायची असं मी म्हणत होते. एवढ्यात मोबाईल वाजला म्हणून मी फोन घेतला. कन्येचं नाव दिसलं म्हणून मी खुश झाले. गेल्या महिनाभरात किमान दहा स्थळांचे फोटो मी पाठवले होते. तिचे एवढे फोन आले, पण कुठल्या स्थळाबद्दल तिने होकार कळवला नव्हता. पण माझा अंदाज होता एक दोन दिवसात ती निश्चित कळवेलच. कदाचित त्यासाठीच तिचा अचानक फोन असेल या उत्सुकतेने मी फोन उचलला. मग काय, आज सकाळी सकाळीच फोन? म्हणजे भारतात सकाळ ग, नाहीतर तुझा रात्रीचा फोन ठरलेला. हाच फक्त सकाळी आला. आईशीच काही बोलायचंय का? कुठला फोटो आणि कुठलं स्थळ तुला पसंत आहे का सांग लवकर. अगं आई, त्याकरताच मी फोन केला. तू मला एवढ्या स्थळांचे फोटो पाठवू नकोस. माझ्या लग्नाची तयारी पण करू नकोस. आम्ही लग्न ठरवलंय. लग्न ठरवलंय हे ऐकून माझा श्वासच अडकला. अगं आम्ही म्हणजे कोणी? मी आणि जॉननं. मी घाबरून किंचाळले. अगं कोण हा जॉन? अगं आई, मागे मी तुला फोटो पाठवलेला ना जॉनचा. अगं असे तुझ्या मित्रमैत्रिणींचे फोटो तू नेहमीच पाठवतेस. माझ्या कसं लक्षात राहील जॉन कोण आणि कोणता ते? अगं जॉन, जॉन विली त्याचं नाव, पॉप गायक आहे तो. केवढा धक्का दिलास तू अमिता, मी तुझ्याकडनं अशी अपेक्षा केली नव्हती. तुझ्या बाबाला आता केवढा धक्का बसेल माहितीये का? आणि काकांना मावशींना काय सांगू ग मी? मी रडू लागले. फोन बंद करून खुर्चीत बसले. केवढ्या अपेक्षा या मुलीकडून ठेवल्या होत्या आम्ही. तिच्या लग्नाच्या तयारीसाठी काय काय जमवत होते मी. तिचा बाबा तर तिच्या बाबतीत खूपच सेन्सिटिव्ह. एकुलती एक मुलगी, त्यात पहिल्यापासून हुशार. तिच्या बाबाला गर्व होता की आपल्यासारखी हुशार म्हणून नोकरीच्या निमित्ताने अमेरिकेत गेली, पण आज ना उद्या भारतात परत येईल ह्या आशा आम्हाला होतीच. तिची आता तशी जवळ आली तशी आम्हाला आता जास्तच काळजी वाटायला लागली. कुठून कुठून तिच्यासाठी स्थळं येत होती. त्यातील चांगलं चांगलं स्थळ तिच्यासाठी आम्ही निवडणार होतो. पण मला माझ्यापेक्षा माझ्या नवऱ्याची, अरुणची जास्त काळजी वाटायला लागली. मी निदान रडून तरी दाखवीन. तो बाहेरून दाखवायचा नाही, पण आतल्या आत कोसळून जाईल. एकुलत्या एका मुलीसाठी आयुष्यभर झटतोय, अजून उमेदीनं व्यवसाय वाढवतोय. या वयात आठवड्यातून एकदा तरी दुसऱ्या शहरात व्यवसायासाठी धावतोय. कुणासाठी हे सर्व? मी दिवसभर कॉटवर झोपून राहिले. काही करायची इच्छाच मला होईना. एवढी एवढी छोटी अमिता, शाळेत जाणारी अमिता, टेनिस खेळायला जाणारी अमिता, इंजिनिअरिंगला जाणारी अमिता आणि पोस्ट ग्रॅज्युएटसाठी अमेरिकेत जाणारी अमिता मला आठवत राहिली. अमेरिकेत जायला माझा विरोध होताच, पण तिच्या बाबाचा तिला पाठिंबा होता. सायंकाळी अरुणला कसं सांगायचं याचा मी विचार करत होते. कदाचित तिने बाबाला फोन केला पण असेल. मी तिचा फोन कट केला तसा बाबाचा फोन कट करणार नाही. तो शांतपणे तिचं म्हणणं ऐकून घेईल. आतून कोसळेल पण बाहेर दाखवणार नाही. मला माझ्या नवऱ्याची, अरुणची पद्धत माहिती होती. तो जेव्हा जास्त टेन्शनमध्ये असेल तेव्हा जास्त हसेल, गडबड करेल आणि आपलं टेन्शन दुसऱ्याला दाखवणार नाही. आतल्या आत आपणच ते सहन करेल. आज रोजच्यापेक्षा लवकर अरुण घरी आला. येताना माझ्या आवडीचा गुलाबजामुन घेऊन आला. तेव्हाच मी ओळखले याला सर्व कळले आहे. माझा तणाव घालवण्यासाठी याने मुद्दाम गुलाबजामुन आणलेत. हाच तो माझी जास्त चेष्टा करेल.
गमती जमती सांगेल, मनातल्या मनात रडत असेल, पण बाहेर दाखवायचा नाही. माझ्या हातात गुलाबजाम देऊन तो म्हणाला, चल आज कुठेतरी फिरून येऊ. आज एवढा खुशीत का? लाडक्या लेकीचा फोन आलेला दिसतोय. हो ना, तिनं लग्न ठरवलंय म्हणे जॉन बरोबर. मग झापलं नाहीस तिला का? खूप आनंद झाला जॉन बरोबर लग्न ठरवलं म्हणून. एवढे गुलाबजामुन आणलेस म्हणून विचारले. विरोध करून काही उपयोग नसतो ग. उगाच आपल्या मुलीच्या मनातून आपणच उतरतो. ती आता तिशीची झाली, तिचे बरे वाईट तिला कळते, म्हणून काही उघड्या डोळ्यांनी आपण लग्न लावून द्यायचं? मी आई आहे तिची. कोण कुठला तो जॉन, ना ओळखीचा ना पाळखीचा, आपल्या मुलीच्या शरीराचा मनाचा तो मालक होणार. आपण उघड्या डोळ्यांनी बघत राहायचं? मग काय करू शकतो आपण? तिने लग्न करू का हे विचारलं नाही. तिने याआधीच त्याच्याशी लग्न केलं आहे ना. काय म्हणतोस? मी किंचाळत विचारलं. होय, तिनं त्याच्याशी रजिस्टर्ड लग्न केलं आहे दोन महिन्यांपूर्वी, आणि ती आता आम्हाला सांगते आपली मुलगी एवढी परकी होते. हे असंच असतं. तिला तिचा साथीदार मिळाला की तिचे आईवडील पण परके होतात. तेव्हा तिला कसलाही विरोध न करता त्यांना आशीर्वाद देणं हेच योग्य. पण अरुण, मी दुखावले गेले आहे रे. माझ्या मुलीकडून मलाही अपेक्षा नव्हती. मी तिला माफ करू शकणार नाही. काय करू शकतो आपण? आपण तिला मोठ्या मनानं माफ करायला हवं. आपल्याला आपल्या मुलीला गमवायचं नसेल तर आपण तिला माफ करायलाच हवं. पण तिने या आधीच लग्न करून ती मोकळी झाली आणि ही गधडी आत्ता सांगते लग्न केले म्हणून. आपले संस्कार कुठे कमी पडले का? आणि आम्ही आमच्या नातेवाईकांना काय सांगायचं? तिने दोन महिन्यापूर्वीच लग्न केलं म्हणून. माझी आई काय म्हणेल? माझ्या बहिणी, भाऊजी, तुझे गावचे भाऊ, काय उत्तर द्यायचे त्यांना? उत्तर हे द्यावेच लागेल. लग्न याआधी झाले हे कळवायचे नाही. मी अमितशी बोलतो. तिला म्हणतो की तुम्ही दोघेही भारतात या, आपण त्यांचे परत इथे लग्न लावूया. एखादे रिसेप्शन ठरवूया, त्याला सर्वांना बोलवूया. आणि एक लक्षात ठेव, people memory is always short. कोणाला फारसे आठवणार पण नाही. काही दिवसांनी मी जेवण न करता उशीत डोकं खुपसून रडू लागले. अरुण एरझऱ्या घालत होता. त्याच्या मनात केवढा कल्लोळ माजला असेल याची मला कल्पना होती. काही वेळानंतर अरुण फोनवर बोलल्याचे मला ऐकू येत होते. निश्चितच तो अमिताशी बोलत असणार. सकाळी अरुण मला म्हणाला, पुढील महिन्यात अमिता आणि जॉन भारतात येत आहेत. आपल्या जवळच्या नातेवाईकांसाठी आणि मित्रमंडळींसाठी परत एकदा त्यांचे लग्न करू. दुसऱ्या दिवशी लग्नाचे रिसेप्शन ठेवू. आपल्याला उसना उत्साह दाखवावंच लागेल. मी गप्प राहिले. मला चहा करण्यासुद्धा इच्छा होत नव्हती. अरुणने सकाळी चहा केला. आपल्यासाठी आणि माझ्यासाठी नाश्ता बनवला. मग अरुणनेच धावपळ करून एक छोटा हॉल ठरवला. पन्नास माणसांसाठी लग्नाची तयारी होत केली. जुहूमधील एका मोठ्या हॉटेलात रिसेप्शन ठेवले. शंभर पत्रिका छापल्या. जवळच्या नातेवाईकांना आणि मित्रमंडळींना पत्रिका आणि काहींना फोन करून आमंत्रण दिलं. सर्वांनाच धक्का बसला. माझी आई, बहिणी, अरुणची बहीण, भाचा, भाची सर्वजण आश्चर्यचकित झाले. कोणाला काही अंदाज नव्हता. अरुण गावी जाऊन देवांना आणि घरच्या माणसांना आमंत्रण देऊन आला.
लग्नाच्या आधी दोन दिवस अमिता आणि जॉन आले. जॉन मला भेटायला आला, पण तो मुळीच आवडला नाही. वाढलेले केस, दाढी, ढगळ कपडे, तोंडात सतत इंग्लिशमध्ये शिव्या, भारताला कमी लेखणे, पण मी असहाय्य होते. माझ्या मुलीने त्याच्याशी लग्न केले होते. अरुणला पण तो आवडला नव्हता हे कळतच होतं, पण अरुण तोंड मिटून गप्प होता. यावेळी माझी मुलगी मला अनोळखी वाटली. तिचे प्रेम आटून गेले की काय अशी मला शंका आली. ती तिच्या बाबांना स्पष्टपणे म्हणाली, अमिता, बाबा, आता मी फारशी भारतात येणार नाही. तुम्हा दोघांना वाटल्यास तुम्ही अमेरिकेत या. जॉन हा अमेरिकेतील मोठा पॉप सिंगर आहे. त्याच्या गाण्याचे त्याला खूप पैसे मिळतात. मी पण नोकरी सोडणार नाही. मला अमेरिकेत डॉलर्समध्ये पैसे मिळतात, त्यामुळे यापुढे माझ्यासाठी पैसे जमवू नका. आता दोघांनी आराम करा, व्यवसाय कोणाकडे तरी सोपून मोकळे व्हा. तिचे बोलणे ऐकून तिचा बाबा गप्पच झाला. आमच्या समाधानासाठी अमिता आणि जॉन यांचे आमच्या पद्धतीने छोटेसे लग्न लावले. दुसऱ्या दिवशी जुहूमधील मोठ्या हॉटेलमध्ये रिसेप्शन ठेवले. माझ्या माहेरील सर्वजण हजर होते. अरुणच्या घरची मंडळी पण उपस्थित होती. सर्वजण अभिनंदन करत होते, कौतुक करत होते. पण मला कळत होतं काही काही लोकांच्या डोळ्यात कुचेष्टा होती, काहींच्या सहानुभूतीत, आणि प्रत्येकाच्या डोळ्यात मी वाचत होते, एकुलती एक मुलगी आईवडिलांना न जुमानता निघाली असल्या धेंड्याबरोबर लग्न करून. दोन दिवस मुंबईत राहून अमिता आणि जॉन अमेरिकेला निघाले. मला वाटलं होतं जाताना तरी अमिता माझ्या गळ्यात पडेल, मला मिठी मारून रडेल, बाबाला सावरेल, पण तसे काहीच झाले नाही. ती अतिशय आनंदात तिच्या जॉन बरोबर अमेरिकेला गेली. गाडीतून परत येताना अरुण गप्प गप्प होता. तोच असा मनस्वी, मनातील खळखळणारा समुद्र जाणवू न देणारा. मी मात्र सुन्न झाले होते. कशासाठी आणि कोणासाठी ही सर्व धडपड? घराचे दार उघडून आम्ही दोघे घरात आलो आणि अरुण ओक्साबोक्सी रडू लागला. आपली लेक आपल्याला परकी झाली ग. मुंबईत आली चार दिवस पण परक्यासारखी वावरली. जन्म दिला आपण, लहानाचं मोठं केलं आपण, शिक्षण दिले, संस्कार दिले आपण, आणि जॉन पुढे आपण तिला परके झालो. मग मी पुढे झाले, त्याला जवळ घेत मी म्हणाले, खूप धडपडलास तू आमच्यासाठी. मुंबईत आला तेव्हा तुझ्याकडे काही नव्हतं. आपलं लग्न झालंय तेव्हा तू मामाकडे राहत होतास. मग छोटासा व्यवसाय सुरू करून यश मिळवलंस. पण आम्ही त्याचा जन्म झाला तू आणखीन धडपडलास. स्वतःची जागा घेतलीस, ऑफिससाठी जागा घेतलीस, मग पुण्यात एक फ्लॅट घेतलास. घर, गाडी, फर्निचर सर्व झालं. पण हे कुणासाठी? माझ्यासाठी आणि त्यापेक्षा लाडक्या लेकीसाठी. किती धडपडशील कर धडपडशील रे. कुणाला त्याची काही किंमत तरी आहे का? ती आपली लेक सांगून गेली, आता सर्व कमी करा. मग करा ना कमी सर्व. आपण दोघांसाठी कितीसं काही लागणार आहे. तुमच्या गावात तुमच्या चुलत भावांबरोबर कोर्टात केस दहा गुंठे जमिनीसाठी. दहा वर्ष झाले त्या केसला, अजून काही निकाल लागत नाही. कशाला हवी गावची जमीन? तुमचा चुलत भाऊ झाला तरी तो तुमचा मांजरेकर कुटुंबापैकीच आहे ना? म्हणजे तुझे आणि त्याचे आजोबा एकच. मग मिळून दे ना त्या मांजरेकर कुटुंबातील माणसाला. दुसऱ्याची जमीन खाण्याऐवजी तुझ्या कुटुंबातील एकाला मिळाली तर का नको? घेऊन टाक ती केस मागे. सर्व मांजरेकर कुटुंब एक होऊ दे. तुझ्या मित्राचा मुलगा तुझ्याबरोबर व्यवसायात आहे. गेले कित्येक वर्ष इमानीद्वारे काम करतोय.
हळूहळू त्याच्या हातात सर्व धंदा दे. पुण्यात तुझ्या बहिणीचा मुलगा अश्विन आहे, त्याला जागा नाहीये, त्याला म्हणावं आपल्या फ्लॅटमध्ये राहा. हळूहळू सर्व काही कमी करायला हवं रे. जिच्यासाठी राखून ठेवलं होतं तिला त्याची गरज नाही, मग ज्यांना गरज आहे त्यांना का देऊ नये? सांभाळ स्वतःला. आम्ही बायका रडत असतो तरी आतून खंबीर असतो. लहानपणापासून अनेक त्याग करायची सवय असते बायकांना. आपल्या आई वडिलांना, भावा बहिणींना सोडून आम्ही नवऱ्याच्या घरी जातो, आमचं नाव सुद्धा विसरतो. पण तुम्ही पुरुष बाहेरून कणखर दाखवता, पण मनातून मेणासारखे मऊ असता. आपली लेक आपल्याला टाटा करून गेली, तिच्या मनातही आलं नाही की आपल्या आई वडिलांना मनाची काय अवस्था झाली असेल. नटसम्राट नाटकात गणपतराव बेलवलकर बोलून गेलेत, आपण उगाच समजतो आपण आई झालो, बाप झालो, खरं तर आपण कुणीच नसतो. अंतराळात फिरणारा एखादा आत्मा वासनेच्या जिन्याने खाली उतरतो. आम्ही समजतो आई झालो, बाबा झालो. अरुण, आपली पोर आपल्यासाठी तीस वर्षापर्यंत होती असं म्हणायचं आणि गप्प राहायचं. त्यापेक्षा तुझ्या ऑफिसमधील शरद सतत तुझी काळजी करतो. तुला किंवा मला बरं नसतं तेव्हा त्यांना जीव कासावीस होतो. तो जवळचा नाही का? अरुण, पुरे झालं हे शहर. इथे धड श्वास घ्यायला मिळत नाही. पुरे झाले पैशासाठी धावणे. आता इथला पसारा कमी करून तुझ्या गावी जाऊ. जुने घर आहे ते नवीन बांधू. तुम्ही मांजरेकर एक व्हा. पुन्हा पूर्वीसारखे सण साजरे करू. माझे बोलणे अरुणला पटले असावे बहुतेक. डोळे पुसत तो मान हलवत होता. मी त्याला थोपटत थोपटत सलील कुलकर्णी म्हणतो तसे गाणे गुणगुणू लागले.